श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 2025 येत आहे, तर 2025 या वर्षामध्ये आपण कुठले कुठले संकल्प करू शकतो यावरतीच आपण चर्चा करणार आहोत. 2025मध्ये काय करावे हे तुमच्या ध्येयांवर, आवडीवर आणि उद्दिष्टांवर अवलंबून असू शकते. तथापि काही सामान्य आणि प्रेरणादायी गोष्टी आहेत ज्या तुम्ही या वर्षी करू शकता. त्यामध्ये पहिलं आहे नवीन वर्षाच्या संकल्पाची सुरुवात. नवीन वर्ष सुरू होताच आपले व्यक्तिगत, व्यावसायिक आणि मानसिक उद्दिष्ट ठरवा. शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक शांती किंवा करिअरच्या दिशेने प्रगती करण्याचे संकल्प करा. नवीन वर्ष नवीन सुरुवात हे मनाशी ठरवून त्यासाठी योजना तयार करा. अगोदर काय झालं हे माहीत नाही, पण नंतर मी हे करणार नाही, मी हे करेन असं काहीतरी संकल्प करा आणि संकल्प केला तर तो पूर्ण नक्कीच होतो. दुसरा आहे स्वास्थ्य आणि तंदुरुस्ती. यापूर्वीच साधलेल्या आहाराच्या आणि व्यायामाच्या ध्येयांची पुनरावलोकन करा. व्यायामाची नियमित दिनचर्या सुरू करा आणि तंदुरुस्त राहण्यासाठी विविध प्रकारच्या शारीरिक क्रियाकलापांचा समावेश करा. हे अगदी महत्त्वाचे आहे. स्वतःच्या तंदुरुस्तीकडं नक्कीच लक्ष द्या. तिसरा आहे शिक्षण आणि आत्मविकास. नवीन कौशल्य शिकायला सुरुवात करा, जसे की नवीन भाषा, संगीत, डिझायनिंग, लेखन असे विविध प्रकारच्या कला आहेत त्या आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आजकाल ऑनलाईन कोर्स आहेत, कार्यशाळा आहेत, त्यामध्ये सहभागी व्हा. असे संकल्प केल्याने तुम्ही तुमच्या प्रगतीमध्ये वाढच करणार आहात. चौथा आहे प्राकृतिक सौंदर्याचा आनंद घ्या. हिवाळ्याचा आणि नवीन वर्षाचा आनंद घेण्यासाठी निसर्गात फिरा. पर्यावरणासोबत जुळवून घेतल्यास मानसिक शांती मिळवता येते. हिवाळ्यातील सहलीचा आस्वाद घेण्यासाठी बर्फाळ प्रदेशामध्ये प्रवास करा आणि जरी तुम्हाला तसं शक्य नसेल तरी तुम्ही जिथं राहत आहात तिथला आजूबाजूचा परिसर बघा, काय नवीन आहे जे तुम्हाला माहीत नाही आहे ते बघा. आध्यात्मिक साधना. आपली आध्यात्मिकता वाढवण्यासाठी ध्यान, प्रार्थना किंवा साधना करा. हे तुमच्या मानसिकतेसाठी आणि जीवनशैलीसाठी उपयुक्त ठरू शकते. नेहमीच तुम्ही अनुभवला असेल, कुठल्याही धार्मिक ठिकाणी गेल्यानंतर मन किती शांत, पवित्र असं आपल्याला जाणवत असतं. धार्मिक स्थळांना भेट देणं किंवा धार्मिक वाचन करणं हे एक चांगला पर्याय ठरू शकतो. येणाऱ्या वर्षामध्ये मी निदान वर्षातून 1-2 वेळा तरी या या ठिकाणी म्हणजे अशा धार्मिक ठिकाणी भेट देईल जिथं मला खूप शांतता लाभेल, असा संकल्प करा.
6 आहे, वाचनाची आवड वाढवा. आपल्या आवडीच्या किंवा उपयुक्त पुस्तकांचे वाचन करा. यामुळे तुमचे ज्ञान वाढेल आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या सजग व्हाल. वाचनाने नेहमी ज्ञानामध्ये भरच पडत असते. वेळ वाया घालवण्यापेक्षा वाचन केलेलं बरं. सातवं आहे सामाजिक कार्य. समाजासाठी किंवा गरजू लोकांसाठी काहीतरी सकारात्मक कार्य करा, जसे की स्वयंसेवा, दान देणे किंवा सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करणे. आपल्या इच्छेनुसार, आपल्या परिस्थितीनुसार आपण लहान मोठे, कमी जास्त असं हे कार्य करू शकतो, दान करू शकतो. पण ते जर तुम्ही केलं ना तर मनाला खूप प्रसन्न वाटतं, काहीतरी खूप मोठं केल्यासारखं वाटतं. एकदा करून बघा. आठवं आहे परिवारासोबत वेळ घालवा. परिवार आणि मित्रांसोबत वेळ घालवा हे तुमच्या संबंधांना मजबूत करू शकते. चांगल्या वेळेसाठी आनंदी आणि एकत्र असण्याच्या योजना करा. कुटुंबासोबत घालवलेला वेळ कधीही वाया जात नाही, कारण त्यांच्यापासून जो आनंद मिळतो ना तो अगदी अनमोल असतो. त्यामुळे कुटुंबाला वेळ द्या. नववा आहे आर्थिक. आपल्या आर्थिक ध्येयांवर काम करा, बजेट तयार करा, बचत वाढवा आणि भविष्याच्या आर्थिक सुरक्षतेसाठी योजना करा. मी गेल्या वर्षी एवढी बचत केली, त्या बचतीमध्ये मी येणाऱ्या वर्षामध्ये वाढ करेन असा संकल्प करा. संकल्प केला तर तो नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि संकल्प हाच आपल्या प्रगतीचा एक मार्ग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करूनच जायचं आहे. आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुमच्यासाठी उत्तम आरोग्य, धनसंपत्ती आणि शांती घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.